Arogya Jagruti.
Hello मित्रांनो, आज मी आपल्यासमोर आलो आहे आणि आज एका विषयावर, गंभीर विषयावर बोलणार आहे. सर्वप्रथम दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुख, समृद्धी आणि आरोग्यदायी जावो हीच प्रार्थना करतो. मित्र हो, प्रत्येक संपादकाचं एक स्वप्न असतं, आपल्याकडं जवळपास आठ ते दहा पत्रकार असावे, आपले वृत्तपत्र हे सर्वांपर्यंत पोहोचावे, आपल्या वृत्तपत्रामध्ये चांगल्या पद्धतीने चांगले विषय मांडावे. परंतु आज प्रत्येक संपादकाचं स्वप्न भंग होताना आपण बघत आहोत. याला कोण जबाबदार आहे हे आपण स्वतःलाच. तर हो, पत्रकारिता ही आज लाचारी बनली आहे. लाचारी म्हणायचा उद्देश एकच आहे, कारण प्रत्येक संपादकाचा पत्रकार हा किती मनाने काम करतो हे तुम्ही बघत आहे. कारण त्याला त्याचं स्वतःचं घर संसार चालवणं हे खूप महत्त्वाचा विषय आहे. कारण जसं प्रत्येक अधिकाऱ्यांना, प्रत्येक टेबलच्या अधिकाऱ्यांना आपल्या स्वतःचा घर सांभाळण्यासाठी बारा तास कमीत कमी त्यांना ड्युटी करावं लागते. त्यासाठी तो किती धडपड करत असतो. सकाळी दहा वाजता ऑफिस असते तर तो सकाळी आठ वाजता उठतो. आपल्या परिवाराला सगळं काही व्यवस्थित करण्यासाठी तो मागे लागत असतो आणि आपल्या कार्यालयात येऊन बसतो. तसंच प्रत्येक संपादकांना वाटतं की आपले पत्रकार ही अशाच पद्धतीने कार्य करायला पाहिजे. पत्रकारांना प्रत्येक डिपार्टमेंट दिलेलं असतं, प्रत्येक विभाग दिलेला असतो. कोणी महानगरपालिकेत असतं, कोणी पी डब्ल्यू डीत असतं, कोणी जिल्हा परिषद याच्यामध्ये असतं, कोणी आरोग्य विभागामध्ये असतं. मित्र हो, कोणी पोलीस डिपार्टमेंट, पोलीस आयुक्तामध्येच असतं, ज्याला म्हणतो क्राईम डिपार्टमेंट असतं, त्यामध्ये ते पत्रकार आपले आपले काम करत असतात. पत्रकारांना पत्रकार बनण्याचे स्वप्न हे सर्वांनाच वाटतं. संपादक ही पत्रकार तयार करत असतो, कारण संपादकाकडे पण पत्रकार जेव्हा येतो त्याला पण काही आपली अपेक्षा असते का मला महिन्याकाठी काही ना काही पगार मिळायला पाहिजे. त्यासाठी तो पत्रकारितेची आवड म्हणून तो स्वतः संपादकाशी जुळतो. पण जेव्हा तो फील्डवर जातोय तर तो जेव्हा फील्डवर जायला गेल्यानंतर त्याला बघण्या बघायला मिळते की इथे काय चाललं आहे आणि काय चालत आहे. तेव्हा त्या त्या प्रकरणाला तो त्याच्या प्रकरणापर्यंत मुळापर्यंत जाण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्याचा तिथला अधिकारी असो किंवा तिथला कॉन्ट्रॅक्टर असो, त्या प्रकरणात दाबण्यासाठी त्याला लालच देतो. मित्रांनो, जेव्हा तो संपादकाकडे जातो, महिन्याकाठी जो संपा संपादकाकडे जातो तेव्हा संपादक म्हणतो तुमचं काही जाहिरात आणली का का तेव्हा तो म्हणतो काहीच नाही साहेब, फक्त बातमी आहे.
मग तेव्हा बातमीच्या माध्यमातून जेव्हा तो बोलतो तर तेव्हा त्याला असं वाटतं की आपण कुठंतरी भरकटत आहोत. पत्रकार म्हणजे जनतेचा प्रश्न शासनापर्यंत पोहोचवा पोहोचवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करत असतो. मित्रांनो, पत्रकारिता हा चौथा स्तंभ फक्त आज नावापुरताच उरला आहे. याला कोण जबाबदार आहे हे आपण स्वतःच पत्रकाराने स्वतःकडेच बघून स्वतःच ठरवावे, याला कोण जबाबदार आहे. प्रसिद्धी व्हावी आज प्रत्येकाला वाटते, तेव्हा पत्रकारास, संपादक, वृत्तपत्र, यूट्यूब हे सगळं त्यांना त्यांना आठवतं की भाई आपल्याला कोणत्या तरी पत पत्रकाराच्या माध्यमातनं कोणत्या तरी वृत्तवाहिनीमध्ये, कोणत्या तरी वृत्तपत्रामध्ये प्रसिद्धी मिळावी, तेव्हा तेव्हा तो पत्रकाराची अवभगत करत असतो. मित्र हो, अवभगत करणं आम्हाला नको आहे. फक्त आम्हाला स्वतःच्या पत्रकारितेचं जे स्थान आहे, जे पत्रकारिता आपण चौथा स्तंभ म्हटला जातो, ते स्थान स्थान जर आम्हाला दिलं तर आम्हाला नक्कीच आवडेल. परंतु ज्याला तेव्हा त्याला प्रसिद्धी मिळते तेव्हा तो पत्रकाराला च्या बाजूला जातो, पत्रकाराला विचारत नाही. हे कुठपर्यंत योग्य आहे हे आपण सर्व स्वतः जाणत असतो. मित्र हो, आज वृत्तपत्र चालविणे किती जिगरीचे आहे, वृत्तपत्र किती चालविणे किती जिगरीचे आहे एका संपादकाला विचारले तर तुम्हाला कळेल. कारण पत्र वृत्तपत्र चालविणे इतकं सोपं नाही मित्रांनो. कोणताही साप्ताहिक असो की दैनिक असो, काढणं किती काढण्यासाठी किती मशकत करावं लागते, किती प्रयत्न करावा लागते. जसं की डी टी पी ऑपरेटर असो, पत्रकार असो किंवा आपल्या प्रिंटर जिथं प्रिंटिंग होत आहे ते एक विभाग असो, प्रिंटिंग प्रेस असो, यांना किती सांभाळावं लागतं. कारण कोणीही प्रत्येकाला प्रत्येकाचा व्यवसाय हा आपल्या व्यवसायावर तो ते स्वतःचा संसार चालवतो. तर पत्रकाराला का नाही, संपादकाला का नाही? त्यांना पण संसार आहे, त्यांना पण आपलं स्वतःचं घरप्रपंच चालवायचं आहे. आज मला बोलायचा उद्देश एकच आहे का आज शासनाकडनं शासकीय अधिकारी किंवा कोणत्याही क्लर्क असो, पी आर ओ असो किंवा कोणताही विभाग असो, त्यांना जर एका महिन्याचा पगार नाही दिला तर दुसऱ्या महिन्यात तो पगार कामावर येईल का मित्रांनो? तसंच पत्रकाराला पण एक घर आहे, पत्रकाराला पण एक संसार आहे. त्या पत्रकाराला पण त्या संपादकाची जबाबदारी आहे का त्या पत्रकाराचं घर सांभाळणं. मग संपादकाला जर जाहिरातीचे पैसे वेळेवर मिळत नसेल किंवा त्यांनी जे काम केलेलं आहे त्याची जर वेळेवर त्याचा मोबदला मिळत नसेल तर त्या पत्रकारांनी काय करायला पाहिजे? आज मित्र हो, पत्रकारिता करणं सोपं आहे, सगळ्याचं स्वप्न पण आहे.
पण आज असं हो होत होत चाललं आहे का प्रत्येक संपादक आज तो आपल्या पत्रकाराला व्यवस्थित सांभाळू शकत नाही आहे.
अवस्थेत आहे. कारण एकदम म्हणजे काय
मग त्याची ते कुठेतरी कमीपणा त्याला स्वतःला जाणवतो आहे. लोकांचं कर्ज होत आहे, त्या कर्ज फेडण्यासाठी तो शासकीय कार्यालयामध्ये खेटा मारत आहे. कारण त्यांनी छापलेल्या जाहिरातीचे बिलासाठी जर दोन दोन वर्ष जर पेमेंट मिळत नसेल तर ते पर वृत्तपत्र काढून काय फायदा. मित्र हो, जे आपण जी जाहिरात छापतोय त्या जाहिरातीचे काम होऊन गेलेले असतात, ठेकेदाराने बिल उचलून गेलेले असतात, शासनाचा पगार, शासनाकडनं आलेले पैसे सर्वांना वाटून घाटून सगळं व्यवस्थित झालं असतं. मग संपादकाचं जाहिरातीचे पेमेंट का देत नाही, हा खूप मोठा विषय आहे. आम्ही यावर पूर्ण सविस्तर बोलू पुढच्या भागामध्ये. आम्ही याबद्दल सविस्तर मांडणार आहोतच आहे. परंतु ह्या प्रकरणामध्ये जर कोणत्या संपादकाला किंवा पत्रकाराला किंवा अधिकाऱ्याला जर काही असं वेगळं वाटत असेल त्यांचे त्यांच्यावर मी त्या त्यांच्याकडनं माफी मागतो. आणि हे प्रकरण कंटिन्यू चालणार आहे. यामध्ये सर्वांचंच आपल्याला एक प्रश्न घेऊन चालतो आहे आपण मित्र, आणि ह्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येणं आवश्यक आहे. आम्हाला कोणती संघटना बनवायची नाही आहे, आम्हाला कोणाला फक्त आम्हाला स्वतःचा मोब कामाचा मोबदला, जसं आपण एका लेबरला आपण दिवसभर काम देतो, तो संध्याकाळी पाचशे रुपये घेऊन जातो मित्रांनो. जर त्याला पाचशे रुपये तो घरासमोर उठत नाही आहे. मग आम्ही एवढे मोठे संपादक असून, पेपर चालवत असून, पूर्ण पैसे लावतो, स्वतःच्या खिशातनं पैसे लावतो आणि ते मिळत नसेल तर मग काय, कोणत्या याच्यावर काम करायचं आहे? कारण शासनाने प्रत्येकाला प्रत्येकाचं एक अस्तित्व दिलेलं आहे. माणसाचं आपलं जगण्याचं एक आपलं स्वतःचं, कोणी असो, मग तो पत्रकार असो किंवा मजूर असो किंवा अधिकारी असो किंवा कर्मचारी असो, सर्वांना आपला अधिकार आहे. आणि सत्य मांडणं हे आपली सत्य बाजू मांडणं ही आपली नैतिकता आहे, नैतिक जबाबदारी आहे. कारण तेव्हा स्वतःलाच सांभाळावं लागतं. तरी मित्रांनो, आज आजच्यासाठी एवढं पुरे आहे. आपण पुढच्या एपिसोडमध्ये जर आपली साथ असेल तर आम्ही नक्कीच शासकीय कार्यालयामध्ये एकत्र येऊन, जर आपण ठरवलं एकत्र येऊन जर शासनाकडे जे आपण रीतसर जाहिरात छापतोय, जाहिरातीचं बिल आम्हाला मिळणं आवश्यक आहे, हे जर आपण मांडणी केली तर दोन दोन वर्ष तीन तीन वर्ष आपले बिल थांबणार नाही. यामध्ये मी ऐकतो तर आयुक्त साहेब जरा यांच्याकडे लक्ष देणं आवश्यक आहे, कारण पत्रकार, प्रसिद्धी आणि संपादक, वृत्तपत्र, वृत्तवाहिनी यांना जाहिरातीवरच आपलं पूर्ण संसार चालत आहे. तर याकरता आपण सर्वांनी, सर्व डिपार्टमेंटच्या लोकांनी वरिष्ठांनी प्रत्येक म्हणजे पी डब्ल्यू डी असो, महानगरपालिका असो किंवा आपलं कलेक्टर ऑफिस असो, जिल्हाधिकारी कार्यालय जसं आरोग्य विभाग असो, यांच्याकडे जे बिलं प्रलंबित आहे या या बिलाच्या संदर्भात आपण जातीने लक्ष घालून ह्या छोट्या पत्रकार असो किंवा मोठे पत्रकार किंवा मोठे पेपर असो, सर्वांचे बिल नियमित निघणं आवश्यक आहे. धन्यवाद.
Arogya Jagruti.